नमस्कार मित्रांनो, आम्ही आलेलो आहे कुठे?
नमस्कार मित्रांनो, आगरी महोत्सवला.
डोंबिवलीमध्ये. तर इथे तुम्हाला खूप काय बघायला भेटणार आहे.
चला कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये.
तर मित्रांनो, आता स्टार्टिंग झालं आमची इथं. नाही तर स्टार्टिंगला बघतोच बघतो तर पहिले तिकीट भरायचं. आणि किती रुपये तिकीट आहे?
काय तिकीट आता तर माहिती नाही, पण आमची मंदाताई आहे मेन म्हणजे आमच्या तिनेच बोलवलेलं आहे, तिच्याचसाठी आम्ही इथं आलो.
हा,
तर ती आता समजा तिथे रेणी नाही, तिला गिराक वगैरे ती फोन न उचलत म्हणून काढतो तिकीट. 10-20 रुपये तिकीट असेल, तो तिकीट काढायला काय आहे.
म्हणजे इथं पियुष आहे, म्हणजे लाईनीला लागला आता. मी, पियुष आणि नेहा आहे. तर नेहा पियुष तिकीट काढेल, तिकीट घेऊन येईल. मग आम्ही आपण आतमध्ये बघूया काय काय आहे, तुम्हाला बघायला भेटेल. तर मित्रांनो, आता पियुष आलेला इथं. मोजून 5 ते 7 मिनिटं लागलं असतील. जास्त लाईन नाही, फटाफट लाईन करते. पण लाईन बघा किती आहे, पक्की लाईन आहे, क्राऊड. चला आता आम्ही चाललो आतमध्ये, बघूया. आणि मित्रांनो, स्टार्टिंगला एंट्रीला तुम्ही बघू शकता आपल्या गणपती बाप्पाचा मूर्ती अशी बघू शकता, सुंदर अशी. तर चला,
तर काय तिथं बघा किल्ल्यांचं नकाशा केला नाही, इथं मुंब्रा देवीचं आहे.
मुंब्रादेवीचा मंदिर आहे काही, बघूया.
कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये, ब्लॉग जाम भारी होणार आहे.
पियुष,
पियुष पियुष फक्त पोरी बघायला आलेला आहे, दुसरं काही नाही.
आता काही नाहीये, काही मजा केलं इथे ब्लॉग मध्ये मजा.
शिवनेरी किल्ला, रायगड किल्ला, कर्णदुर्ग आणि इथं छत्रपती शिवाजी महाराज.
खतरनाक सीन आहे, बघू शकता तुम्ही.
स्टार्टिंगलाच म्हणजे काहीतरी आहे.
हा स्टार्टिंगला जाम भारी आहे म्हणजे.
तर बघू अजून पुढे काय काय बघायला भेटते, तुम्हाला दाखवते सगळं. तर बघू शकता
काय तर तुम्ही बघू शकता आमच्या कोल्यांची खंदेरी,
खंदेरी किल्ला. हे बघा, गाणं कुठला
खंदेरीचे माझे वेताल देव
येताल देवा. प्रतापगड, साल्हेर किल्ला, साल्हेर. तर कपड्यांची बघू शकता, कपडे आहेत, कपड्यांची शॉपिंग. बाबा सोना बी लावलाय.
तुला काय तिथं सगळा ज्वेलरी वाले की सगळं
पेज बायकोला घेत काय?
नाही ना, माझी कोण नाही.
गंठन करून ठेव डायरेक्ट.
नंतर नंतर मोठा आल्यावर.
सर्वात मोठा ज्वेलर श्रीदेवी ज्वेलर तिकडं सुद्धा आहे, बघू शकता.
हे बघा
दादा दादा तुझ्या बायकोला गंठन इथनाच करू आपण.
गंठन बाबा.
करू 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 करू, तुम्ही सपोर्ट केला तर नक्कीच करू.
पण यो पक्का पैसा यायला तर काय नाही करायला. तुम्ही सपोर्ट द्या, मला पैसा येईल त्यांची करू. पण काही देऊ पक्का मोठा आहे श्रीदेवी ज्वेलर्स, पक्का नाव आहे आता. मित्रांनो, इथं आता सुका मासली बाजार बघूया.
सुकी सुक्का मावराचा बाजार आहे. अरे वल्ला मावराचा ठेवतो होता, आम्ही लावला असता.
पियुष, सुका मोहरा आवडते का तुला?
पेंटिंग
तर चला बघूया पहिले सुका मोहराचा बाजार बघायला आतमध्ये. सुका बोंबील काढते आधी.
ते बोंबील भारी.
सुक्को बोंबील काढते.
गिरा काय आजीला तर काही बोलू नाही शकत.
न तर आम्ही भाव विचारणार होतो काय काय आहे. राजस्थानचे काहीतरी डिश आहे,
आज तू सांगणार मी बाहेर आहे जरा, तू सांग ना मम्मीला.
बघूया.
कारण कालच मार्गशीर्ष सुटलाय, आज अमावस्या आहे. दादा मावराच खाऊचा मन झालाय.
व्हेज नाही खाणार म्हणजे नाही हा.
हा, मी नॉनव्हेजच खाणार.
नाही आता उपवास होता, उपवास होता ना, उपवास होता तिचा, म्हणजे गुरुवारचा उपवास चालू होता ना, त्याच्यात उपवास होता नाही याचा.
हा, उपास होता. आधीच पोट खाली खाली आहे, उपास होता, जात नव्हता दोन टाइम
ट्राय करायचं तुम्हाला.
म्हणून आता मावरा खाणार आहोत, बघू कुठेतरी, म्हणजे म्हणतात तिथं वेगळी जाऊ तिथंच बघू. इलाका म्हणजे ये पाल्ल बिल्ल तर बघा तंदूर आयटम आहे सगळं, म्हणजे व्हेज पासून नॉन व्हेज पासून सगळं आहे ना, सगळा काय भेटतं इथं.
सगळा.
बघा आता फायनली दुकानावर आले, खबरा मोठा आहे बघा. पक्का काय काय तुम्हाला दाखवते आणि याच्यामध्ये भाव बी सांगते काय काय आहे. आई एकविरा आणि मंदात आहे
तर गाईस गर्दी बघू शकता, गर्दी.
आणि खूप
मेन बोलायला दुकान आमचाच आहे, दुकान आमचाच आहे.
म्हणजे पक्का भाव करलाय.
कुठल्या बी महोत्सवाला जा आणि इकडे खाऊन जा.
हा
थाळी 350ला आहे, पापलेट थाळी 450ला आहे, सुरमई थाळी आहे 750ला आहे. बघा, एक फुटाची एक सुरमई आहे.
तर गाईज आता इथं फायनली पोहोचलो आम्ही, तुम्हाला दाखवला. पण आता मंदिरात आपल्याला सगळा भाव सांगेल काय काय आहे.
हा
हे बघा, आपल्याकडे आगरी कोळी जेवण आपला कल्याणचा एक स्टॉल आहे, आटाई वडोलीचा स्टॉल आहे आणि खूप लोक खूप म्हणजे आवडीने खायला येतात आणि खूप प्रसिद्ध असतात.
हा
आणि मच्छी आपल्याकडे खूप सुंदर असते आणि ताजी मच्छी आहे.
बरोबर.
बघा, एक फुटाची सुरमई आहे आपल्याकडे, पापलेट आहे, जिताडी आहे आणि खूप सुंदर आणि स्वस्त जेवण आहे. स्वस्त आणि क्वालिटी आहे, फर्स्ट क्वालिटीचे जेवण आहे. नक्की या तुम्ही. आता मी परत जिम खाण्यामध्ये आणि आपल्या फिक्स मध्ये वायले नगरला पोदार स्कूलच्या इथे तिथे पण आहे.
हा
असंच तुम्हाला सुंदर सुंदर जेवण खायला मिळेल. नक्की तुम्ही स्टॉलला विजिट करा, इकडे पण या आणि तिकडे वायले नगरला पण या.
तर गाईज मच्छीची फुल गॅरंटी आहे, कारण मी स्वतः बघते ताईचं दुकान, मच्छीची फुल गॅरंटी आहे ना. आम्ही स्वतः ताईला थोडी मदत करतो मच्छी आणायला, संपले वगैरे तर.
माल बसा
खूप मदत आहे मला, खूप मदत आहे, एवढी मदत आहे ना, खूप हेल्प करतात मला. मी एक फोन केला तर सर्व मच्छी मला माझ्या धंद्यावरती पोच येते आणि इतका त्यांचा प्रतिसाद आहे. मला कधी पैशाचं नाही टेन्शन नाही, मच्छीचं टेन्शन. फक्त एक फोन केला का मच्छी माझी सकाळी 8:30 वाजता माझ्यापाशी मच्छी येते. इतकं मला खूप सपोर्ट आहे त्यांचा. Thank you.
तर गाईज नक्की विजिट करा, तेच बघा फक्त ना. तुम्ही बघू शकता आताच एवढी गर्दी आहे, तर तिकडे किती गर्दी असेल तर विचार करा.
म्हणजे हा तर काही नक्की या, म्हणजे व्हिडिओ बघून तर नक्की या, नक्की या.
तीच बंद त्याने सोय सुद्धा केलेली आहे आमची.
लॉलीपॉप दिला
आम्हाला तर गॅरंटीच होती, फुल गॅरंटी होती ते आमची सोय करेलच म्हणून.
म्हणजे काही म्हणतात तुला सीन असा आहे, म्हणजे ती आमच्या इथून मावरा बिवरा घेते म्हणून.
हा, मुंबईचा मावळा तिला कमी पडते, मग कमी पडला की ते आमची दोनशे.
मी स्वतः तिला पोचवला, त्या दादा आता आला, त्या दादा पण आता तिला पोचवा चालले.
आणि पप्पा हा पियुषची मावशी मजा आहे काही लॉलीपॉप आहेत पहिले.
असं आहे ते. पियुषला आणला होता आम्ही आता बरोबर दाखवायला मला झाली पाहिजे आपल्या माणसांची.
हा
असा
आणि नक्की या काही आणि आम्ही टेस्ट करून बघतो का. आणि काय काय ते नाही कोलबी वाटतं लॉलीपॉप,
लॉलीपॉप बोलतो तुला.
गाई बघा कोलबी कोलबी
कोलबी आणि लॉलीपॉप कसा आहे
बाबा डेंजर.
तुला?
येऊन तर बघा पाहिजे तुम्ही.
मग समजेल काय. तर काही नक्की या.
हा
चला तर मी बी थोडा खाऊन घेतो.
गाय तुम्ही लॉलीपॉप बघू शकता, फुल ताटले साफ केले आम्ही अख्खी.
भारी पण काय एक नंबर टेस्ट आहे,
नक्की या, नक्की या तुम्ही.
एक नंबर आहे. लॉलीपॉप चालू आहे अजून, सफाई बी नाही.
आम्ही येत पण नव्हतो, नुसती फोना करत होती या या. दुसरा बघा आम्हाला काय दिलंय,
दुसरा
पापलेट
एकदम बिग साईज पापलेट.
म्हणजे
पण काही आम्हाला खावायला दिला, 1 रुपया पण घेतला नाही. आम्ही पैसेही द्यायला गेलो पण नाही घेतलं, 1 रुपया पण, 1 रुपया बी नाही घे.
नाही घेतलं.
बोलतो नको, बोलते वरती येत येत दिला आम्हाला आणि पापलेट दिलं. बघा तळलेला पापलेट आहे.
हा
चला घ्या मग आता काय आमच्या दादाला अजून आणून दिले बाबा.
चला मारा धाव मारा धाव. भावेश दादा काय थांबत नाही,
ताई तिथूशी इथपर्यंत आणून दिलंय बाबा.
बाबाने ढुंढून घेऊन आला आमच्यासाठी.
डेंजर डेंजर आहे.
कवऱ्या इथून ढुंढून आणला आमच्यासाठी रस्ता.
तर दादा नक्की दादा एक ब्लॉग तिथला काढू आपण मच्छीचा.
नक्की जाऊ. यो ब्लॉग जर चालला नाही तर नक्की जाऊ आम्ही. चला घेत आहो काय बघ
मटन, बकराचा मटन, चिकन नाही डायरेक्ट
मटण बोलते
मट पक्की सोय केली, thank you म्हणतात ते आमची सोय केल्यावर.
मटन.
इथे आलो तर काय असलं खावाला
बसलोय गावाला. पापलेट बघू शकतो मी.
काही
घे पापलेटची बाईट तर घे.
आपले टाउन
बाप
या बा
आले
कशी आहे टेस्ट?
एक नंबर
घे घे
माझा फेवरेट वटी ना पापलेट.
पापलेट.
पापलेट
हा घे दादा. दादा माझा ताव
अरे घे जाऊ.
खतरनाक आहे. काहीच बोलू दादा काय पाहिजे? तर गाई आता थोडा हात लावते ताईला. जरा गर्दी आहे ना म्हणून लास्ट दिवस आहे आज. पुढचा फेस्टिवल तिथं आहे ना? नाही ताई आमची मोठी ताई पुढचा कुठं आहे?
इथे जिमखान्यामध्ये.
तर गाईच पुढचा पण बाजूलाच आहे. तर तुम्हाला सांगते, तर सगळी आपली फॅमिली आहे, एक प्रकारे फॅमिली झाली आपली. डायरेक्ट किचन मध्ये चालू आहे, डायरेक्ट किचन मध्ये आलो मी.
काय आता आली नाही हात लावला गेले त्यात
फुल काम केला, बघू जाईल परत. एकदम चांगला चांगली माणसं आहेत ती दादा.
परत बोलत
आता एवढा खायला दिला, थोडाफार हात लावला, आपला काम आहे.
हात लावला नाही गेले ते हात लावला. तर आता आलो आम्ही खावाला, म्हणजे गोड खावाला. हे पियुषची इच्छा होती पक्की, बोलते हे खाऊ दादा बोलते, म्हणून आलोय. नाही बघ कसं आहे खाऊन, मला बी नाही माहिती, मी पहिल्यांदा
काय काय बघू आता काय आहे, भावाची इच्छा काय आहे,
हाय
काहीतरी आहे चॉईस.
काहीतरी आहे बघूया, राजस्थानचा काहीतरी आहे, बघू चला खाऊन. तर चला मित्रांनो, अक्का आलो फिरून, तर नक्की तुम्हाला मजा आली असेल.
बघून तर मजा आलीच असेल.
आम्हाला तर खूप मजा आली. पियुष बाय.
तर तुम्ही पण या इथं आणि नक्कीच त्या ताईला विजिट करा.
हा फेस्टिवल घेते अजून, म्हणजे बरंच काय काय घेते, इथंच नाही सगळीकडे घेत असते. तिचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करा तिला आणि खायला जा. एक नंबर मच्छी भेटते तुम्हाला त्या खायला. तर चला आता आम्ही निघतो घरा जावाला.
Tata, bye bye.
Blog आवडला असेल तर नक्की ब्लॉगला
Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
पुढच्या.